व्लॉगमध्ये कुठे गेला? व्लॉगमध्ये एंट्री झालेली शेवटी. कुठे चालला? लय गढूळ पाणी, दोन घोरपड आहेत पाण्यात. <laughs> लगे कल्टी मारली. मंडळी, स्वागत तुमचं आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. गच्चीवर आलो होतो थोडं ऊन खायला, कारण की आहे ना लय थंडी वाजत होती सकाळपासून. हे धुकंच पडलं होतं आज सकाळपासून, हे अजून इथं पडलेलंच आहे. चला भाऊ, सकाळ सकाळ मस्त गवत आणून टाकतो जनावरांना, मग त्यांचं कामच होऊन जाईल दिवसभराचं. एकदा सकाळी आणून टाकलं का हेच नाही. बाबाचा हात बारा होता, बाबा दुपारी तोडीत होते बरं का, पण आता दुपारी 12 आणि 1 वाजता म्हणलं का ते हे लय आरडतात आणि मी बी घरी नसतो, त्याच्यामुळे म्हणलं आताच हे केलं का आजी टाकतात मग हळूहळू. काय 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 हा नुसते आरडते तो. गौरी, अय गौरी, चला कोंबड्या देतो सोडून आणि आणतो गवत. आता पटांगण भरून दिसतंय, ऐक नाही गौरी? हा काय झालं तुला? जाय पाणी वगैरे पी, पळ जा, पळा. इकडं नका येऊ, इकडं काही नाही. चालली ती राजांच्या याच्यात काय नाही तर त्यांना टाकलंच नाही आज. जाय. आजचं काय भारी वातावरण झालंय भाऊ. चला भाऊ, आज काय गवत नाही घेत आता आहे ना, मका घेतो चिंचेच्या झाडाखालची तिकडची. आता इकडची सगळी वाळली यार, काय सटकू राहिलंय बाबा इथं, नुसतं हे झालंय. आता लय काय रे सापडते ना भाऊ. अरे आंबा उतरला काय अख्खाच्या अख्खा, राहिलं त्याला काही रेस नाही राहिल्या, पडल्या बिडल्या काय बाबा. अरे लय पडल्या भाऊ, जाताना न्यावं लागते नाही आंब्याच्या. काय भरून दिसत होत्या, आता काहीच नाही. याच्या पडल्यात नाही काय, हे 4-5 हेच काय सटकू राहिलंय भाऊ. ही माती इथं मेथीपेक्षा लवाळाच उगला इथं. मेथी तर दिसानाच, मेथी गेली गाडी सगळी कामातून, सगळी मेथी गेली कामातून. लवाळा पालक पालक पनीर झाला इकडं. पालकाचा तर काढून न्यावं लागेल ह्यो. हो का नका भारी झालाय, काढून न्यावं लागेल याला आता. इकडं तर लई आहे गवत, लई आहे बरं का, नेमकी गवत लई आहे, पालक कमी आणि गवत लई आहे. इकडची मका घेतो मी काढून आता सगळी, सगळी म्हणजे आज पुरती घेतो काढून. आता तर सगळं वाटोळच झालंय बाबा, घास सगळा पडलाय. आता याला काढावं तरी कसा वापसावा आहे ना काढायला. अशा वाल्यात काढला का कापताना उपटून निघतो, कसं काढावं आता, नुसता पडलाय भाऊ सगळा. आता यांना 2-3 दिवसात येऊ परत सगळा काढून टाकावं लागेल. काय सगळा राडाच झाला भाऊ. 2-3 दिवस पाऊस आलाय तेव्हापासून नुसता राडाच झालाय. चला जाऊन दे, घेतो मी मका काढून आता. मी म्हणलं हलका असन, मरणाचं जड ये. अरे बापरे, पडलं चपला नेऊ का चालताय नाजूक. बघा आता हे जड चपला घेऊन का चालायचे बाबा. चला भाऊ याला साफ करतो पहिलं आणि मग उचलितो आता. चला भाऊ आणलं कस तरी, पण आंघोळ केल्यास काहीच फायदा नाही झाला, सगळा भरलोय मी परत. अय काय झालं? थांब ना बाई आता, तू तर लागली लगे आरडायला. जरी हे काय तवर लगे आरडायला लागली का गय? लागली का भूक तुला सकाळीच 7 वाजताच? राजहंसला बी टाकावं लागन भाऊ, ते लय अडवण करून राहिले आता. अगं काय काय करता? आणू का? काय किडा आरडतोय बाबा सकाळपासून, नुसतं कानात गुंग गेल्यावानी. ते व्हिडिओत बी तसाच आवाज येतोय गुंग. एक तर एडिटिंगचं काम जास्त वाढतं म्हणतोय मी तर. ए बाबा चला, शांत असलं का मग माझा आवाज क्लिअर येतो, नाही तर ना बॅकग्राऊंडला बुंग आवाज, माझा आवाज कमी येतो, मग मला मोठ्याने बोलावं लागत मग. चल ग गौरी आता चल. ऐ ऐ शेळ्या हो
तिथं. हा.
सगळंच खात. चला कोंबड्या हो खात्यान, शेळ्या शेळ्या खात्यात.
अरे अरे अरे, ते त्याच्यात पाय देते ना.
मारलं ना तू मग फटके देईन मी आज तू, बरं का? मारायचं नाही, करावं लागेल आज. आज चालू होते बी का नाही काय माहिती बाबा, तिकडे आहे ना फॉल्ट झालाय, चालू होते का नाही काय माहिती आज. हा होय का काय माहिती. पोल पडले तर काल फुल मी चालू होते, इकडे पोल पडला तिकडे पोल पडलाय, का कोणाचं कोणतं काही कळा ना मला. म्हणलं आता चालू होती का नाही बाबा. रात्री बी लाईट आपली घरातली लाईट 11 वाजता आली, रात्री 11 वाजता आली का 10 वाजता आली काय माहिती, मी झोपलो होतो.
काय लाईन होय?
हा किती वाजता? 10 वाजता आली का? बरं आहे.
मग काय यायची जायची परत येते.
झटके मारीत होती, लय लय झटके मारले तिने.
मारी नका पण आलती.
गाडी मला धुवा लागेल गाडी आज. हे आता आहे ना, आता आणलं तर इथं कसं खराब झालंय, पडलं भाऊन. आता सुकन सगळं वापसायचं. आज आहे ना काय झालं, आपल्याला फरट मारायचं होतं, पण आता नेमके काल पाऊस झालाय, वापसा बी नाही आता, त्याच्यामुळं फरट 2-3 दिवस असं ऊन पडलं का वाळलं का मग हे होईन. आता जर नेलं ना तिथं काय वाजत आहे गाडी इकडे, अरे हा पाणी गळतंय तिकडून ना, मग ते काय होईन, आत्ता जर मारलं ना फरट चिखला ट्रॅक्टर पण, आणि 2-3 दिवसात जरा म्हणजे वाफळलं ना वावर, ते हे झालं ना वावर, पाणी उडून गेलं ना त्यातलं चिखल विखल गेला ना, मग एकदम भारी होऊन जाईल. चला आता प्रज्ञेशन ते येणार आहेत आज. प्रज्ञेशला सुट्टी लागली क्लासला, 10-20 दिवस सुट्टी. मग ते म्हणला येतोच, त्याला आनंदी झालाय आता गावाकडे यायला. राजहंसने बी हल्ला बोल केला भूमाकावर.
आलं काय ढग आता इथं नव्हते वर का ढग आले भो ढग. काय भो आता म्हणावंच नाही असं झालंय पावसाचं. चल जाऊन दे, वाळू घालतो तवर ऊन पडन तवर, परत पाऊस आला का मग लय अवघड होईल. आता खालून चक्कर मारून आलो तर सगळे कारले काढून आणलेत पिवळे ते सगळे. आता आता यातले ना चांगले चांगले काढतो आणि पहिलं उकडायला टाकतो आता. चला आता काढले आणि यातलं हे लाल लाल जे बी होतं ना ते बी काढलंय आता बाबांनी मी. आता बाबा हे कोंबड्याला दे, शाळेला टाका, कोंबड्या बी खात्यान. मी याला धुतो परत आता एकदा, आजीला देतो उकडायला, आजी त्या तिथं फरशी पुसू राहिलेत. नको धुका मग कडू होईन का? धरा मग असं उकडा, त्यात बी पण आहेत बरं का मग पडलेले, ते काढावं लागते. चल जाऊ का मी, बघू का मोटरीची लाईट आली का? अरे गेली काय? आत्ता आली होती नी. काय काय गाड्या भाऊ, घरातली लाईट आत्ता आली होती, गेली परत. मोटरीची लाईट आली का? नाही राव, नाही आली. चल जाऊन दे, काय करावं काय नाही. सकाळची मका संपली होती त्याच्यामुळे आहे ना मका घ्यायला आलतो खालच्या वावरात गाडा घेऊन, पण आत्ता बघितलं लाईट आलेली आहे. आता लाईट आहे ना चालू करतो. हा हा मग ना तुम्ही घरी जा, टाकीतलं पाणी सोडून द्या आणि टाकीत पाणी पडवा, म्हणजे हे पडन मग ते हौद बी भरन. ओके झालं चालू.
मोठ्या पायपून घेतो टपक्यान.
मग मला आथरू लागू राव.
चल नाही ते तिथं
हा मग घेतो आता हे पाईप.
ते पाईप घ्यायचे.
छोटे पाईप पण नको का?
नका छोटे पाईप
बर बर. एल्बो किती घेतले? नाही मी घेतो, जा तुम्ही पुढं, मी घेतो ते 3 आण तुम्ही जा. किती लागणार सुट्ट्या? आणि आज आलाय. वा वा वा, शेवटी एंट्री झालेली आहे व्लॉगमध्ये. कुठे गेला? व्लॉगमध्ये एंट्री झालेली आहे शेवटी. कुठे चालला? लय गढूळ पाणी. चला हो, माझं काय एवढंच राहिलंय फक्त एवढं टक्कल आणि झालं इकडचं. आता नंतर काढी. ट्रॉली भरत आली, हे बी टाकायचं आहे ट्रॉलीत. अजून हौद भरला का नाही काय माहिती. बाबाला म्हणलं आवाज द्या, भरल्यावर काय माहिती आज देतात का नाही.
आपण जाऊ शकतो, एवढ्या पाण्यात जाऊ शकतो.
का म्हणला? हा चालू आहे मोटर, गवत चालू झाली, 3 फ्यूज आहेत. मी कापतोय गवत, तांबा एवढं कापून लगे आलो. काय म्हणला प्रज्ञेश? काय म्हणला?
एवढ्या पाण्यात जाऊ शकतो
घोरपड आहेत दोन, दोन घोरपड आहेत पाण्यात.
आपण, टाकीत जाऊ शकतो.
<laughs> लगे कल्टी मारली. घोरपड माहिती आहे का तुला? पण शेपटी मारित आहेत बघ त्या. ती फळी आहे का? फळी ठेवलेली तिथं आत, तिथं बॉक्स आहेत त्या, तिथं आहेत त्या.
श्री प्रज्ञेश पवार यांची पधारणा लेऊनी चला.
प्रज्ञेश म्हणतो टाकीत पोहायला जायचं, ते टाकीत म्हणतो विहिरीत पोहायला जायचं. एवढ्या दोन घोरपडी आहेत. जाय मग अजून पोहायला, दोन घोरपड्यात.
घोरपडे का घाबरतो काय मी? फक्त दिसल्यावर मी टाकीत जाईन पावायला.
काढ कपडे, चल तुला टाकतो मी.
अरे तिकडं जाईन पावायला.
अरे दावा बी आणतो वर काढायला, तुला काय टेन्शन नाही
दिसल्यावर फक्त मी आपल्या घरी जाईन, बाकी काही नाही.
ना. नाही सोडलं का तू? काय तू गौरे, मला टाकायचंच नाही पण आता. प्रज्ञेश चांगला जॉब खेळतोय, खेळा खेळा भाऊ. हा भाऊ, ती गौरी तर आरडूच राहिली बघा. इकडं आलं का तिला असं वाटत टाकलं टाकलं. किती टाकू ग तुला तरी? हा किती टाकायचं तुला? एवढं आता गौरी, आता झालं तुझं. चला भाऊ, झालं यांचं आता. चला तर मग मंडळी, आता आजचा व्हिडिओ बी आपण इथंच संपू. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.
Bye bye.